कोयना धरणातून विसर्ग सुरू, सहा वक्र दरवाजे 1.6 फुटांनी उचलले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणाचा पाणीसाठा आज 75.48 TMCवर पोहोचला असून धरण 71.71% भरले आहे. आज 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता धरण प्रशासनाने कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून 3400 क्युसेक्स विसर्ग सुरू केला आहे. धरणाच्या पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे एकूण 5500 क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी सुरक्षित अंतर ठेवावे, प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात, अनावश्यक धरण परिसर किंवा नदी किनाऱ्यालगत जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात म्हणजे कोयना, नवजा, महाबळेश्वर भागात पावसाचा जोर असून गेल्या 15 तासामध्ये कोयना येथे 103 मिलीमीटर, नवजा येथे 134 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 92 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे धरणाच्या येणाऱ्या पाण्याची आवक 15,819 क्युसेक्सपर्यंत पोहोचली असून दररोज सुमारे 1.36 TMCने पाणीसाठा वाढत आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे आणखीन कोयना धरणातून विसर्ग वाढला जाऊ शकतो असे धरण प्रशासनाने सांगितले आहे. Muktagiri न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.